नमस्कार मंडळी, झी मराठीवर लक्ष्मी निवास या मालिकेत नेहमीच नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. असाच एक धक्कादायक ट्विस्ट या मालिकेत पाहायला मिळणार आहे. या मालिकेच्या मागील भागामध्ये जान्हवी पाण्यात उडी मारून गायब झाल्यानंतर सर्वांनाच वाटतं की ते कायमची गेली. जयंत हा जान्हवीच्या आठवणीत आत्महत्येचा प्रयत्न करताना दिसतो, तर लक्ष्मीला सुद्धा तिचं जाणं सहन होताना दिसत नाही. पण अशातच जान्हवी आता नव्या रूपातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अलीकडच्या प्रोमोमध्ये जान्हवी दिग्विजय देशमुख यांच्या गाडीत लपून बसलेली दिसते आणि त्यांचा ती जीव वाचवते. त्यामुळे दिग्विजय तिला स्वतःच्या घरी घेऊन जातात आणि पत्नीसमोर ही तनुज आहे अशी ओळख करून देतात. म्हणजे जान्हवीचं नाव रूप दोन्ही बदललेलं आहे. आता दळवी कुटुंब तिला कसं ओळखणार हा प्रश्न प्रेक्षकांना सतावतोय. यामध्ये आणखी एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. दिग्विजय हे विश्वाचे वडील असल्याचं समोर आलं आहे. विश्वा जेव्हा जान्हवीला घरात पाहिल तेव्हा काय होईल हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तर लक्ष्मी निवास या मालिकेत खूपच अनपेक्षित असा ट्विस्ट पाहायला मिळतो. या ट्विस्टमध्ये जान्हवीचं पूर्ण रूपच बदललं आहे. या ट्विस्टबद्दल आणि एकंदरीत या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.